राज्याचं राजकारण हे ठाकरे आणि पवार या दोन घराण्याभोवती फिरताना दिसून आलं. कालांतराने या दोन्ही घराण्यांमध्ये फूट पडली. शिवसेनेतून राज ठाकरे बाहेर पडले तर नुकतेच अजित पवारांनी राष्ट्रवादीवर ताबा घेत आपली स्वतंत्र चूल मांडली. दोन्ही घराणे दुभंगल्यानं आता ते पुन्हा कधी एकत्र येणार या चर्चा यांना त्या अँगलने घडतात. परंतु काही लगतच्या काळात झालेल्या कौटुंबिक सोहळ्यात ठाकरे आणि पवार घराणं पुन्हा एकाच व्यासपीठावर दिसल्यानं हे कौटुंबिक सोहळेही राजकारणामध्ये एकत्र आणणार का अशी चर्चा होते. सुरुवातीला हिंदी भाषा सक्तीच्या विषयावर उद्धव आणि राज हे दोन्ही ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालेलं आपण पाहिलं. त्यानंतर नुकताच उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस झाला, त्याला राज ठाकरेंनी थेट 22 वर्षांनंतर मातोश्रीवर हजेरी लावत उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. राज यांनी थेट मातोश्री गाठल्यानं दोघांमधील कटुता आता संपुष्टात आली हे यातून दिसून आलं. हे झालं ठाकरे घराण्याचं. आता वळूयात पवार कुटुंबियांकडे. कौटुंबिक सोहळ्यात देखील ठाकरेंप्रमाणे पवार कुटुंबीय देखील एकसंघ दिसून आलं. सुरुवातीला अजित पवारांचे सुपुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याला शरद पवारांनी हजेरी लावून नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले होते. त्यानंतर आता कालच पार पडलेल्या शरद पवार यांचे नातू आणि अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांच्या साखरपुड्याला पुन्हा एकदा पवार कुटुंबीय एकत्र आल्याचं चित्र राजकारणात बघायला मिळालं. आता जसे मन जुळलेत तसे राजकारण जुळेल का? राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा दिमागदार साखरपुडा काल मुंबईमध्ये पार पडला. या कौटुंबिक सोहळ्यासाठी शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे सर्वजण सहकुटुंब उपस्थित होते. पवार कुटुंबातील या सोहळ्याला संपूर्ण पवार कुटुंब उपस्थित होतं. खासदार सुप्रिया सुळे यांनी युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर टाकल्यानंतर ते बातम्यांचा विषय ठरले. यापूर्वी देखील सुप्रिया सुळे यांनी याबाबतची माहिती इंस्टाग्रामवरून दिली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांविरुद्ध मैदानात उतरलेले त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार गेल्या वर्षभरापासून राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत. लोकसभा, विधानसभा निवडणुकीत त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रचार केला होता. त्यामुळे ते माध्यमांमध्ये सातत्यानं चर्चेत होते. आता पुन्हा एकदा साखरपुड्याच्या निमित्तानं ते चर्चेत आलेत. युगेंद्र आणि तनिष्का यांचा साखरपुडा कौटुंबिक बाब जरी असली तरी शरद पवार आणि अजित पवार कुठल्या का माध्यमातून म्हणा पण एकत्र आल्यास त्यांची हमखास बातमी होतेच. तशी ती साखरपुड्याच्या माध्यमातूनही झालीच. मुंबईतील प्रभादेवी येथे कुलकर्णी कुटुंबियांच्या घरी संपूर्ण पवार कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा साजरा झाला.
युगेंद्र आणि तनिष्का यांनी गळ्यात पुष्पहार घालून भावी आयुष्यात साथ देण्याची शपथ घेतली. मात्र युगेंद्र यांच्या सुविद्य भावी पत्नी तनिष्का कुलकर्णी कोण असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. चला त्याची माहिती जाणून घेऊया. तनिष्का कुलकर्णी या सोशल मीडियावर फार काही चर्चेतील चेहरा नाही. पवार कुटुंबियांप्रमाणे त्यांचं घराणं राजकारणात देखील सक्रिय नाही. त्या मूळच्या मुंबईतील असून त्यांचे वडील नामवंत उद्योगपती असल्याची माहिती आहे. मुंबईतील प्रभादेवी परिसरातील ते रहिवासी आहेत. तनिष्का यांचे शालेय शिक्षण मुंबईत झाले असून लंडनमधील कास बिझनेस स्कूलमध्ये त्यांनी फायनान्स क्षेत्रामध्ये आपले पदवीचे शिक्षण पूर्ण केल्याची माहिती आहे. दुसरीकडे युगेंद्र पवार हे शरद पवार यांचे नातू आहेत. अजित पवार यांचे धाकटे बंधू उद्योगपती श्रीनिवास पवार यांचे ते चिरंजीव आहेत. युगेंद्र पवार हे अत्यंत शांत, संयमी आणि मितभाषी असल्याचं दिसतं. ते चांगले संघटक असल्याचंही सांगितलं जातं. तरुणांना राजकारणामध्ये आणण्यासाठी युगेंद्र यांचे नेहमीच प्रयत्न असतात. युगेंद्र हे शरयू ॲग्रोचे CEO आहेत आणि स्वतः देखील उद्योगपती आहे. हाच कॉमन इंटरेस्ट युगेंद्र पवार आणि कुलकर्णी घराण्यांमध्ये दिसून येतोय. युगेंद्र हे बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार देखील आहेत. तसेच बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सुद्धा आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर युगेंद्र यांनी सातत्याने आजोबांना साथ दिली होती, लोकसभेतही आणि विधानसभेतही. शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओ, भाषणं हे सातत्यानं सोशल मीडियावरती ट्रेंड होत असतात. शेअर करून आजोबांची बाजू सुद्धा जे आहेत ते जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न ते करत असतात आणि त्यामुळे पवार कुटुंबाची पुढील राजकीय दिशा ठरवण्यामध्ये युगेंद्र यांचाही मोठा वाटा राहणार असल्याचं म्हटलं जातंय. बाकी युगेंद्र पवार यांची सासूरवाडी ही दिमागदार आहे, पैशा पाण्यानं सुद्धा चांगली आहे असं म्हटलं जातं. कोट्यावधींची त्यांची संपत्ती असल्याची सुद्धा काही माहिती समोर येत आहे आणि त्यामुळे एक उद्योगपती आणि एक राजकीय समीकरण जे आहे ते मोठमोठ्या घराण्यांमध्ये जुळतं, अगदी तसंच इथेही जुळलेलं दिसतंय. आता या माहिती जेवढी सोशल मीडियावरती मिळाली आहे त्या आधारे आपण युगेंद्र पवार यांच्या सासरवाडीची माहिती घेतली. या व्यतिरिक्त जे काही नवीन नवीन अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. जय महाराष्ट्र.